बंद करा, बंद करा. वक्फचा कायदा रद्द करा. वक्फचा कायदा रद्द करा. वक्फचा कायदा रद्द करा. जय हिंदूंच्या जमिनी लागतोय कोण? हिंदूंच्या जमिनी लागतोय कोण? बांधवांनो, भारताची भूमी लँड जिहादच्या माध्यमातून जो काळा कायदा काँग्रेस शासनाच्या काळात झालेला आहे वक्फ बोर्डचा, तो रद्द करण्यासाठी समस्त हिंदुत्ववादी संघटना जो आता समोर आला आहे, तो महाराष्ट्र सरकारने हा निर्णय हिंदूंच्या जनभावना लक्षात घेऊन त्वरित मागे घेण्यात यावा अशी या आंदोलनाच्या. मागे घ्या, मागे घ्या, आपला निर्णय मागे घ्या. वक्फ बोर्डाला दहा कोटी अनुदान देण्याचा निर्णय, वक्फला देत असलेली खैरातचा निर्णय. हर हर जय श्रीराम. त्यामुळे हा वक्फचा काळा कायदा समूळ नष्ट करून भारताचं इस्लामीकरण होत असलेलं रोखावं अशी आमची एकमुखाने केंद्र आणि राज्य शासनाला ही मागणी आहे. त्यातच हिंदूंच्या
जनजागृती समितीतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे जळगाव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर. काय आंदोलन आहे नेमकं आपलं?
हे समस्त हिंदुत्ववादी संघटना, पक्ष, संप्रदाय तसंच हबप कीर्तनकार यांच्या एकजुटीने आणि राष्ट्रीय हिंदू आंदोलन यांच्या माध्यमातून, हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून आम्ही हे आज आंदोलन घेत आहोत. या आंदोलनाचा विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल की आम्ही वक्फ बोर्डचा काळा कायदा मुळातच नष्ट करावा यासाठी आम्ही विविध आंदोलनं, मोर्चे घेतलेले आहे.
आमच्या राष्ट्र हिंदू जागृती सभेच्या माध्यमातून या विरोधात आवाज उचललेला आहे. कारण हा जो काळा कायदा आहे याला एक स्वतंत्र पार्श्वभूमी दिलेली आहे काँग्रेसच्या काळामध्ये की यांचा यांचा कायदा तोच, वकील त्यांचाच, आरोपी फक्त आपण असायचं आणि निर्णय त्यांच्याच बाजूने असतो. तर या विरोधामध्ये आपण बरेच वर्ष हे आंदोलन करत आहोत, पण आता हिंदुत्ववादी सरकार वरती आलेलं आहे आणि या वक्फ बोर्डाला नष्ट करण्याच्या ऐवजी त्याला दहा कोटीचं अनुदान देऊन त्या हिंदूंचा जनभावनेचा अक्षरशः पायदळी तुडवण्याचा आमचा एक आरोप आहे की याचा कुठेतरी विचार करून या वक्फ बोर्डाला जो दहा कोटीचं अनुदान देण्याचा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे तर हिंदूंचा विचार करून हा निर्णय त्वरित मागे घ्यावा. त्याचबरोबर ओ टी टी वेब सिरीजवर कोणाचेच कोणत्या प्रकारचे निर्बंध आज नाही आहेत. या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर मागे महाराज आश्रम नावाची वेब सिरीज काढून हिंदू संतांचा अवमान करण्यात आला. पीके सारख्या चित्रपटातून हिंदू देवी देवतांची मस्करी करण्यात आली. आता पुन्हा एकदा आमिर खानच्या मुलाच्या माध्यमातून महाराज नावाची वेब सिरीज आता प्रदर्शित होणार आहे. तर त्याच्यामधून हिंदूंच्या संतांची पुन्हा एकदा गुंड प्रवृत्ती म्हणून दाखवण्यात आलेलं आहे. आता इथं उपस्थित काही कीर्तनकार आहेत, यांच्याकडे बघा आणि तुम्हाला वाटतंय का की हे गुंड आहेत? तर या वेब सिरीजला सरकारने आता सेन्सॉरच्या कात्रीत बसवावं, याला सेन्सॉरचे नियम लागू करावे. कारण या वेब सिरीजच्या माध्यमातून लहान मुलींवर बलात्काराचं प्रमाण वाढलेलं आहे, याच्यामध्ये अश्लीलतेचा पराकोटीचा वापर होतोय, भाषेची कोणतीही मर्यादा वेब सिरीजला आता राहिलेली नाहीये आणि या अशा वेब सिरीजला दिसत नाहीये का सरकारला, सेन्सॉर बोर्डाला दिसत नाहीये का की या वेब वेब सिरीजच्या माध्यमातून हिंदू संतांना टार्गेट केलं जात आहे, समाजामध्ये अनैतिकता वाढते. तर या दोन गोष्टीसाठी, दोन विषयासाठी आज आम्ही इथं आंदोलन करत आहोत.
नाव सांगा.
माझं नाव गजानन देवीदास तांबट, राष्ट्रीय हिंदू आंदोलनच्या माध्यमातून.